दाढी ठेवणं ही आजकाल फॅशन आहे, पण एका मुलीला दाढी येते ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? हा फोटो पहा. ही आहे ब्रिटनमधल्या वर्कशायरमध्ये राहणारी हरनाम कौर. तिला PCOS नावाचा एक आजार आहे, ज्यामुळे लहानपणापासूनच तिच्या चेहऱ्यावरती दाढी मिशा येतात. आता असलं काही झालं तर कोणीही घाबरेल, पण हरनामने काय केलं? तिने या सगळ्याला जुमानलं नाही आणि स्वतःला सांभाळलं. तिचं वय जेव्हा फक्त 12 वर्षाचं होतं तेव्हापासून तिला हा त्रास सुरू झाला. शाळेत, बाहेर सगळीकडे लोक तिला चिडवायचे, हसायचे. खूप लोकांनी तिला खचवण्याचा प्रयत्न केला, पण हरनाम काही शांत बसली नाही. ती शीख धर्मात वाढली आहे. तिथे दाढी आणि मिशी ठेवणं हे सगळ्यांसाठी मानाचं आहे. मग ती 16 वर्षाची झाली तेव्हा तिने ठरवलं की मी माझी दाढी कापणार नाही, मी जशी आहे तशीच राहणार. मग तिने चक्क मॉडेलिंग सुरू केलं आणि ती पहिली दाढीवाली मॉडेल बनली. तिचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये पण आलंय. तिचे फोटो, तिचा स्टाईल, तिचा कॉन्फिडन्स बघून लोक थक्क होतात. तिच्या आयुष्यात खूप अडचणी आल्या, लोकांनी तिला खूप ट्रोल केलं, टीका केली, पण ती कधीही डगमगली नाही. तिने आपल्या धाडसाने आणि आत्मविश्वासाने सगळ्यांना उत्तर दिलं. आज हरनाम खूप जणांसाठी प्रेरणा आहे. ती सांगते, तुमच्या विश्वासांवर ठाम राहा, स्वप्न पूर्ण करा, स्वतःला कमी समजू नका. ती सांगते, बाहेरचं दिसणं नाही तर आतलं धैर्य आणि आत्मविश्वास महत्त्वाचा आहे. यावर तुमची काय प्रतिक्रिया? कमेंट करून नक्की सांगा.